तर आपण पाहत आहोत भागाकार भाग दोन. त्याच्यापैकी आपला पहिला जो उदाहरण आहे, पहिला उदाहरण आहे fifty six divided by two, छप्पन्न भागीला दोन.
दोन.
छप्पन्न भागीला दोन करण्यासाठी आपण दोन विद्यार्थ्यांना बोलवत आहे. पहिली त्रिवेणी, दुसरी आरोसी. चला या. छप्पन्न म्हणजेच सोम इकडे दाखव. छप्पन्न म्हणजेच किती? तर पाच टेन्स, पाच टेन्स दिसत आहे आणि सिक्स युनिट, सिक्स युनिट पाहून घ्या. सी फाईव्ह टेन्स आणि सिक्स युनिट किती जणांमध्ये वाटायचे आहेत?
दो दोन.
दोन जणांमध्ये वाटायचे आहेत. चला आपण आता दोन जणांमध्ये वाट. सुरुवातीला काय वाटावं लागेल? टेन्स वाटावं लागेल.
टेन्स.
काय वाटावं लागेल?
टेन.
टेन्स वाटावं लागेल. बोलत जा जेव्हा मी विचारल्यावर. चला वाटतो मग मी आता. एक, दोन, तीन, चार. आता बघा पाच टेन्स आहेत माझे जवळ. दोघी जणांना वाटल्या. किती वाटून झाल्या? चार वाटून झालेल्या आहेत. आता हे पाचवी हिला दिलं तर काय होईल? हिला राग येईल. आणि हे जर पाचवी आहे तुला हिला दिलं तर हिला काय होईल? हिला राग येईल. म्हणून हे वाटता येऊन राहिली का? नाही. पाच वस्तू जेव्हा मी वाटल्या तेव्हा काय झालं? प्रत्येकीला किती मिळाल्या? दोन मिळाल्या. पाहून घ्या किती मिळाल्या?
दोन.
दोन मिळाल्या. दाखवा दोन. हा दोन. प्रत्येकीला दोन मिळाले. माझ्याकडून वाटून किती झाल्या? चार वाटून झाल्या. आणि माझ्याकडे किती उरल्या?
एक.
एक उरली. पाहून घ्या, पाच मधून चार गेला, एक उरला. बरोबर आहे. आता मला काय करायचं आहे तर हे सुद्धा वाटायचे आहे, पण हे अशी वाटता येते का? नाही. मग मी हिचं काय करतो, माझ्या कॅशियर कडे जाऊन मी सुटा करून घेतो. हे किती आहेत? एक दशक आहे. मग एक दशकाचे सुटे किती येतात? दहा सुटे येतील. मला हा दहा सुटे देईल. आवाज.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा सुटे मिळालेले आहेत. आणि दहा सुटे एक टेनचे दहा सुटे आणि अगोदरचे किती आहेत? सहा.
सहा.
दहा आणि सहा किती झाले?
सोळा.
सोळा सुटे झालेले आहेत. आता सोळा सुटे मला किती जणीमध्ये वाटायचे आहेत? दोघी जणीमध्ये वाटायचे आहेत. मी वाटत आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
तेरा,
आता मी त्यांना प्रश्न विचारणार आहे, प्रत्येकीला किती गोट्या आलेल्या आहेत? मोजा. आठ गोट्या आल्या. तुला किती आल्या? आठ गोट्या आल्या. म्हणून आपण लिहायचं इथं आठ. आणि माझ्याकडे सोळा गोट्या होत्या. किती वाटून झालेल्या आहेत?
सोळा,
सोळाच्या सोळाही वाटून झाल्या. आणि माझ्याजवळ आता किती उरल्या? शून्य. म्हणजेच छप्पन्न भागीला दोन बरोबर अठ्ठावीस. दाखवा अठ्ठावीस बरोबर अठ्ठावीस. झालं बरोबर?
हो.
हा, चला छान. ठेवा वस्तू ठेवा. आता याच्यानंतर आपण काय करणार आहोत तर दुसरा भागाकार करणार आहोत. दुसरा भागाकार कोणता आहे? बहात्तर भागिला तीन. चला आता याच्यानंतर चैतन्य येणार आहे. चैतन्य ये घे. हा, बहात्तर भागिला तीन. बहात्तर रुपये घे. बहात्तर रुपये म्हणजे किती? मोज, मोठ्यानं मोज. किती टेन्स येतील?
सात,
सात टेन्स. आणि युनिट किती? दोन. विद्यार्थ्यांना बोलव. किती विद्यार्थ्यांना वाटायचे? तीन विद्यार्थ्यांना वाटायचे. चला या
लावण्य सांडिते
लवकर या इकडं. हा चला, आपल्याला आता काय करावं लागेल? टेन्स वाटावं लागेल. चला टेन्स वाट. मोज. दोन, तीन, चार, पाच, सहा. पण तो सातवा टेन्स वाटता येऊन राहिला का? नाही. सातवा टेन्स वाटता येऊन राहिला का? नाही. म्हणजे जेव्हा सात टेन्स आहेत आणि ते किती जणांना वाटायचे? तिघा जणांना वाटायचे. किती प्रत्येकाला किती आले? दोन आले. म्हणजे तीन दुने आणि किती वाटून झाले एकूण? सहा वाटून झालेले आहेत. आणि किती उरला आहे याच्याजवळ टेन्स? एक टेन्स उरलेला आहे. आता काय करायचं? चला एक टेन्स सुटा करावा लागेल वाटण्यासाठी, बरोबर आहे? सुटा कर, एक टेन्स सुटा कर.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
मोठ्यानं आवाज. हा, आता हे दहा सुटे, दहा आणि अगोदरचे किती आहे? दोन. दहा आणि दोन बारा.
बारा,
बारा युनिट झाले. बारा युनिट किती जणांमध्ये वाटायचे?
तीन,
तिघामध्ये. वाट. मोठ्यानं आवाज आला पाहिजे. चार, पाच,
पाच, सहा, सात, आठ,
बारा झाला. आता प्रत्येकाला युनिट किती आले? चार. तीन चौक बारा. एकूण वाटून किती झालेले आहेत तुझ्या जवळचे युनिट?
बारा.
बाराचे बारा. तुझ्याजवळ किती उरलेले आहेत? शून्य उरलेले आहेत. आणि प्रत्येकाजवळ आता रुपये किती आलेले आहेत दाखव.
चोवीस.
चोवीस. पहा, तुझ्याकडे चोवीस, तुझ्याकडे चोवीस, दोन टेन्स आणि चार युनिट. म्हणजेच आपला दुसरा उदाहरण इथं सुटलेला आहे. बहात्तर भागीला तीन बरोबर चोवीस. छान, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हा, चला ठेवा. चला तिसरा गट, चौऱ्याऐंशी भागीला चार. घे पैसे घे.
माहित का?
चारशे चौऱ्याऐंशी, four hundred and eighty four divided by four.
सात unit वरती.
चला या. हा, चला घ्या. झालं का? फोर हंड्रेड. हा, चला, हिच्याकडे किती रुपये आहेत? चारशे चौऱ्याऐंशी. दाखवून दे. चारशे म्हणजे काय? किती हंड्रेड? चार. टेन्स किती?
ऐंशी.
आठ टेन्स. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. नंतर युनिट किती?
चार.
एक दोन तीन चार. चला आता सर्वात सुरुवातीला काय वाटेल ते? हंड्रेड वाटेल. चल वाट, चार मुलींना हंड्रेड वाटायचे. आवाज मोठा आला पाहिजे. चार चार हंड्रेड होते, चार मुलींना समान वाटले. प्रत्येकाकडे किती हंड्रेड गेला?
एक.
एक एक. एकूण किती हंड्रेड वाटून झाले?
चार.
चार. किती उरले हंड्रेड तुझ्याकडे?
शून्य.
शून्य. आता आपण टेन्स घेऊया. टेन्स किती आहेत? आठ टेन्स वाटायला आहे. चार जणीमध्ये वाटायचं आहे. वाट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हा, प्रत्येकीला किती टेन्स आलेले आहेत?
दोन.
दोन टेन्स आलेले आहेत. आणि पूर्ण टेन्स किती होते? आठ होते. आठ पैकी किती झाले वाटून? आठही झालेले आहेत. म्हणजे आठ मधून आठ गेले, शून्य टेन्स होते. आता आपल्या जवळ चार युनिट वाटायचे राहिलेले आहेत. चार युनिट वाटायला घेऊ. चार युनिट वाट.
एक, तीन, चार.
हा, किती युनिट झाले? चार युनिट वाटले. प्रत्येकाला किती युनिट मिळाले?
एक.
एक युनिट मिळाला, बरोबर आहे. चार एक आणि चारचे चार युनिट वाटून झालेले आहेत. तुझ्याकडे किती युनिट उरले? शून्य युनिट उरले. चल सांग, तुझ्याकडे आता किती रुपये आलेले आहेत?
एकशे एकवीस.
एकशे एकवीस, वन हंड्रेड ट्वेंटी वन प्रत्येकाकडे आलेले आहेत. हा, तर या प्रश्नाचे उत्तर आहे चारशे चौऱ्याऐंशी ला चारने भागलं तर उत्तर किती येते?
एकशे एकवीस.
एकशे एकवीस. तर अशा प्रकारे हे सुंदर तीन उदाहरणं झालेले आहेत. चला बसा.